ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अण्णासाहेब चकोते यांना संत गाडगे महाराज समाजभूषण पुरस्कार प्रदान. संत गाडगे महाराज अध्यासन कोल्हापूर यांच्या वतीनं दिला जाणारा संत गाडगे महाराज समाजभूषण पुरस्कार चकोते ग्रुपचे अध्यक्ष उद्योजक अण्णासाहेब चकोते यांना ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे यांच्या हस्ते शनिवारी शिवाजी विद्यापीठच्या भाषा भवनमध्ये प्रदान करण्यात आला.
शाल, श्रीफळ, मानपत्र, शिल्ड असं पुरस्काराचं स्वरूप होतं. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख उपस्थित होते. मी राज्यात व इतर ठिकाणी फिरत असताना चकोते उत्पादने पाहतो, त्यांचे कार्य नवउद्योजकांना आदर्श घेण्यासारखे आहे, असे गौरवोद्गार देशमुख यांनी काढले. प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष SN Patil यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय चार्ज क्रूज यांनी करून दिला. मानपत्राचं वाचन प्राध्यापक डॉक्टर सरोज बिडकर यांनी केलं. यावेळी प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर योगेश साबळे, कैलासवासी रा. तू. भगत यांचे कुटुंबीय, डॉक्टर MB Shaikh, Bharati विद्यापीठाचे प्राचार्य HM Kadam, विद्यापीठातील पदाधिकारी, प्राध्यापक, साहित्यिक आदी उपस्थित होते. MD Desai यांनी आभार मानले.